भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्या मंदिर हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं भव्य आयोजन करण्यात आले. संस्थेच्या सचिव सौ प्रेमलता ठाकूर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झाले. अतिथी म्हणून शाळेचे माजी विज्ञान शिक्षक प्राध्यापक प्रफुल्ल जमगडे, मुख्याध्यापिका सौ लता गहेरवार तसेच जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुमित्रा राणेकर उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात थोर वैज्ञानिक, भारताचे माजी राष्ट्रपती आणि missile man doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी टाकाऊ टिकाऊ या संकल्पनेवर आधारित विविध आकर्षक प्रयोग सादर केले. त्यात कचरा व्यवस्थापन, ज्वालामुखी प्रात्यक्षिक, पृष्ठतणाव, रंगनिर्मिती, जलतरंग, कंपोस्ट खत आदी उपक्रमांचा समावेश होता. या विज्ञान प्रदर्शनात मानव पिंगळे याने प्रथम क्रमांक, अरहान अन्सारी याने द्वितीय क्रमांक तर वेदांत पिंपळे याने तृतीय क्रमांक मिळवला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये अश्विनी गुरकरी, संदीप मोरांडे, पंकज सार्थन, संगीता वाठुळकर, जयंत वंजारी, मीना कोंगरे, प्रीतम वानखेडे, विक्रम वानखेडे, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, गौरी नगरे, मुस्कान सरदार, दीपिका वैष्णव, प्रियंका लुठेकर, दशमिता भालेकर, उन्नती लोणकर, परम निस्ताने, वैभवी रोकडे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ यांचं मोलाचं योगदान लाभले. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास घडण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन आवश्यक असल्याचं प्रतिपादन मान्यवरांनी केले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.